कोकणची परंपरा असलेल्या दशावतार नाटकाची अनुभूती सोमवारी रसिकांना ठाण्यातील मालवणी महोत्सवात अनुभवता आली. कुडाळच्या ओंकार दशावतार नाट्य मंडळानं सादर केलेल्या देवडोंगर या काल्पनिक नाट्यप्रयोगाला रसिक प्रेक्षकांचा उदंड प्रतिसाद मिळाला. पौराणिक साज असलेल्या या नाटकातून कोकणातील एका गावातील मंदिराचा इतिहास उलगडून कलाकारांनी मच्छिंद्रनाथांसह भगवान विष्णूच्या दहा अवतारांची सर्जनशील रूपं रसिकांसमोर पेश केली. ठाणे शहरातील शिवाजीनगर उन्नती गार्डन मैदानात सीताराम राणे यांच्या कोकण ग्रामविकास मंडळ आयोजित मालवणी महोत्सव दोन हजार पंचवीसचं आयोजन एकोणीस जानेवारीपर्यंत करण्यात आले. या महोत्सवामध्ये सोमवारी कुडाळच्या ओंकार दशावतार नाट्य मंडळानं कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुक्याच्या अंबलपाड गावातील मच्छिंद्रनाथांची तपोभूमीचं महत्त्व सांगणारे देवडोंगर हे दशावतारी नाटक सादर केलं. प्रजादक्ष राजा, नारद, यक्ष, हनुमान, वनवासी कन्या आणि भगवान विष्णूच्या दहा अवतारांची सर्जनशील रूपं अशा विविधांगी शैलीदार रंगभूषा केलेल्या पुरुष कलाकारांनी हुबेहूब भूमिका साकारल्या. नाथ संप्रदायाचा महिमा कथन करणाऱ्या मच्छिंद्रनाथाची महती विशद करताना कलाकारांनी रसिकांना पौराणिक काळाची आठवण करून दिली. रात्री उशिरापर्यंत चाललेल्या या दशावतारी नाटकाला प्रेक्षकांचा उदंड प्रतिसाद मिळाला. यावेळी महोत्सवाला आवर्जून उपस्थित असलेल्या आमदार संजय केळकर यांनी कोकणातील परंपरा, मनोरंजन आणि खाद्य संस्कृतीची रेलचेल असलेल्या या मालवणी महोत्सवाला रसिक आणि खवय्यांनी आवर्जून भेट द्यावी असं आवाहन केलंय.
अ, <clears throat> आज मालवणी महोत्सवाचा चौथा दिवस आहे. नेहमीप्रमाणे उत्साहामध्ये हा कार्यक्रम पार पडतोय. आज कुडाळवरून आलेलं दशावतार नाटक आहे आणि कोकणातल्या लोकांनी तुडुंब गर्दी पाहण्यासाठी केली आहे. गेले चार दिवस लोकांची गर्दी काही कमी झालेली नाही. कोणताही वार असो, आजकाल म्हणजे वर्किंग डे आहे तरीसुद्धा मैदान पॅक आहे. दर दिवशी नवीन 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 कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केलेले आहेत. उद्या या ठिकाणी पैठणीचा खेळ असणार आहे आणि त्याचबरोबर लहान मुलांच्या ज्या महाविद्यालय विद्यालयीन विद्यालयीन विद्यार्थ्यांच्या स्पर्धा आहेत आणि यानंतर एक लोककलेचा एक भाग पिंगळा हा कार्यक्रम आपण पहिल्यांदाच इथे आयोजित केला आहे. आणि विशेष म्हणजे बुधवारी पहिल्यांदाच मालवणी महोत्सवामध्ये महिलांची डबलबारी आपण इथे ठेवलं आहे. प्रचंड मागणी होती ज्याला, म्हणून ती आपण ठेवलेली आहे आणि लोकांचा उत्साह आहे. लोक रोज गर्दी करतायत. सगळ्या प्रकारचं काय म्हणता येईल भूक आपण या मग ती वाचकांची असो, मोठं पुस्तक प्रदर्शन आपण ठेवलेलं आहे, काव्य स्पर्धा आहेत. त्यामुळे सगळ्या माध्यमातून लोकांना एक चांगलं व्यासपीठ उपलब्ध करून देण्याचं काम या मालवणी महोत्सवाच्या माध्यमातून कोकण ग्राम विकास मंडळ करत आहे. आणि असेच तुमच्या माध्यमातून लोकांना विनंती करेन की या दहा दिवसामध्ये एकोणीस तारीखपर्यंत, रविवार दिनांक एकोणीस तारीखपर्यंत हा उत्सव आहे. आपण एकदा तरी या महोत्सव महा महोत्सवाला भेट द्या आणि एक नवीन कौलारू मंदिर जे सगळ्यात उत्कृष्ट आत्तापर्यंत बनवलेल्या मंदिरापैकी सगळ्यात चांगलं असं मंदिर आणि आतमध्ये आतमध्ये गणपतीची आपण प्राणप्रतिष्ठा केलेली आहे, त्या मंदिराचं दर्शन घ्या, गणपतीचं दर्शन घ्या असं तुमच्या माध्यमातून आवाहन करा. खरं आहे, बंगाली लोकं असतील, तामिळनाडूतले लोकं असतील, ही खरं म्हणजे सुक्या मच्छीचे प्रेमी आहेत हे लोक आणि सुकी मच्छी मोठ्या प्रमाणात हे लोक खरेदी करतात. जरी त्यांना आपली भाषा शंभर टक्के समजत नसली तरी बंगाल म्हणा हे आपल्या सांस्कृतिक केंद्राचं महाराष्ट्रासारखंच माहेरघर आहे. नाट्यसंस्कृती आपल्यासारखीच महाराष्ट्रासारखी बंगालमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जोपासली जाते आणि अशा कलाकृती ज्यावेळी असतात त्यावेळी हे बंगाली लोक म्हणा, तामिळनाडूतले लोक म्हणा या महोत्सवाला भेट देतात. तुम्ही म्हणता त्याप्रमाणे हा शिवाजीनगर किंवा ठाण्यातला जो परिसर आहे तो कॉस्मोपॉलिटन आहे. सर्व जाती धर्माचे लोक, वेगवेगळे लोक राहतात आणि तरीसुद्धा हे या उत्सवाला भेट देतात. याचं कारण असं, इथे चांगला उत्सव, स्वच्छता असते, शिस्त असते आणि ही लोकांना आवडते. त्यामुळे हा एक भाग आहे या उत्सवाला सगळ्या प्रकारचे लोक समाविष्ट होण्याचा, सामील होण्याचा आणि या उत्सवाला भेट देण्याचा एक वेगळा आनंद त्यांना मिळतो. आणि म्हणून आमचासुद्धा असा प्रयत्न असतो की सगळ्या प्रकारच्या लोकांना त्यांची संस्कृतीसुद्धा जोपासण्यासाठी मदत हो आणि ते देण्याचा करण्याचा आमचा प्रयत्न.